नमस्कार मित्रांनो, मी Travel with Rutik परत आपल्या नवीन ब्लॉगला चालू करतोय. तर आपला आता हळदी show, तर आपला हळदी show निगडीला, तर निगडीला आपण वाजवायला चाललो आहे. हळदी show वाजवायला आणि गाजवायला. तर ओमसाई म्युझिकल ग्रुप जसोली यांचा show आहे. तर आपण वाजवायला जातो आहे. कमल्या मला घ्यायला येतो आहे. कमल्या मला घ्यायला आला की कमल्या भेटला आला की तुम्हाला भेटतो डायरेक्ट. तर मी नाश्ता वगैरे करतो आणि मग तुम्हाला भेटतो डायरेक्ट कमल्या आला की. तर ठीक आहे, चला बाय. घरी आलेलो कमल्याच्या घरून आपण टेम्पो वेम्पो घेऊन निघालो आहे. आम्ही टेम्पोतच बसलो आहे, चाललो आहे आम्ही आता डायरेक्ट तुम्हाला जसोलला जाऊन भेटतो. तर आता आलो आहे आपण जसोलला. जसोलला टेम्पो वगैरे लावला आहे आम्ही. टेम्पो वगैरे ला लावून झाला की आम्ही पहिले आलो आहे आमच्या रुटीनला, म्हणजे नाश्त्याला. आपल्यासोबत कमल्या आणि मी आलो आहे. तर आता चालू नाश्ता वगैरे करतो, नंतर आता भेटतो त्याला की परत येतो रिटर्न. नाश्ता वगैरे करून झालं परत सुयोग येतो तिकडून श्रीवर्धनवरून जसोला आपला सुयोग गाडी घेऊन येतो. आम्ही लोकं पुढे आलो टेम्पो घेऊन, त्याचं सामान वगैरे भरायचं आहे म्हणून. तर आम्ही जातो पहिले नाश्ता वगैरे करतो, नंतर परत येईल. तर शेटने आम्हाला कॉल लवकर सांगितलं की सात वाजता पोहोचा तुम्ही, पण आम्ही साडेसहा वाजेपासून इथंच आलो आहे. शेटचा टायमिंग चुकीचा, जायचं आपल्याला साडेआठ वाजेपर्यंत. फ्रेंड भेटले आपली. तर ठीक आहे, चला आम्ही त्याला नाश्ता वगैरे करतो, नंतर तुम्हाला भेटतो. तर चला नाश्ता वगैरे करून आपण इकडे आलो आहे आता. हे आपली पोरं सगळी बसले टेम्पोत, अजून अर्धे येतात. आपला भाव्या मेन आला इकडं, एका भाव्या पण आलाय. आणि बघा टेम्पोचा मालक बघा, टेम्पोचा मालक, त्याला आम्ही सायकलवर पाठवले.
नमस्कार नमस्कार.
आता टेम्पो मी घेऊन जाणार आहे, त्याला सायकलवर पाठवले. तर नागलो आहे कुठं आपली ऑर्डर कुठं आहे?
निगडीला.
निगडीला. तर त्याला सायकलवर निगडीला मी टेम्पो घेऊन मी जाणार आहे. भाव्या आणि मी, भाव्या किन्नर आहे,
नमस्कार नमस्कार मंडळी, नमस्कार.
तर मी टेम्पो चालवणार आहे. तर आम्ही दोघं चालवणार, गाडीचं सायकलवर जातो, काम नाही आता. तर ठीक आहे, झाला. नंतर आमची सगळी पब्लिक आल्यावर भेटू भेटू, अर्धी आलेत अर्धी यायची. तर पॉम्पॉम म्हणजे आमचा सुयोग, तर तो यायचा आहे मेन. उद्या बड्डे आहे त्याचा, तर बारा वाजता आम्ही बड्डे साजरा करू, तेव्हा भेटू. बड्डे बड्डे वाजवताना, बड्डेचा सॉन्ग त्याला सेलिब्रेशन करताना. ठीक आहे, नंतर आता जाता जाता भेटू आपण. हां, आपण ऑर्डर लोकेशनला पोहोचलो आहे. तर पोराने आपल्या सगळ्या बघा सगळ्या सेटअप वगैरे लावून घेतलेत.
सेटिंग चालू आहे.
तर आम्ही काय तेव्हा मी नव्हतो, मी आणि बंटी गेलेलो श्रीवर्धनला काट्या आणायला. त्या आणि टिंबालीचा पाना गेलेला, फोकलेला पाना आणायला गेलो, त्यासाठी आम्ही काय सेटअप वगैरे लावला नाही, उतरवला पण नव्हतो. आलो तसाच दुसऱ्याची गाडी घेतली, त्याच पहिले श्रीवर्धनला गेलो आणि श्रीवर्धनला पाना आणि का काट्या घेऊन आलो. तर बघताय तर सगळीकडे पहिले एक बाजा करून झालेला. आणि आमचा केवल बघा इकडं सगळा सेटिंग करत आहे ऑर्गनची. त्यांनी पत्यांनी सेटिंग केलं आणि ते त्याला माहीत नाही काय सेटिंग केलेली आहे. तर आता आणि सेटिंग परत ह्याच्या सेटिंग करतोय. चला आम्ही जरा परत मजाक मस्ती करणार भेटतो बाहेर गेल्यावर. तर आताच बाजा करून पोरं थांबलेत, नंतर भेटतो तुम्हाला.
Hi guys.
तर आम्ही चाललो इकडे आता बाहेर चाललो स्टॉपवर. इकडे वाज सेटअप बघा आपला सुयोग बघा, उद्या बड्डे आहे सुयोगचा, भावाचा आपल्या.
हॅलो गाईज,
तर उद्या एकदम फुल जोमात, भाव जोमात आणि उद्या कोमात.
मग आता टॉम मारतो. बर्थडेला या सगळ्यांनी.
उद्या पॉम पॉम.
हा, कमेंटमध्ये आपल्या भावाला विश करा सगळ्यांना.
ए कमेंट मध्ये विश करा.
काम पच्चीस ब्रो. उद्या एकदम भाव आपला कोमात फुल जोमात.
एवढीच माहिती लागली.
आपण चालू आहे ते बाकी पब्लिक त्यांना बसवून आलो आम्ही, कारण की बाजा हे करायला लावले तर त्यांना करतील ते लोक. आम्ही चाललो स्टॉपवर बसायला.
निलूबाई आमचा जाम पिसळलेला आहे.
हां, नि निरूबाई
निलूबाई आपण काय बोलू शकता?
ना आम्ही काय नाही बोलणार आता ना, आम्ही आता काय काय बोलणार, आम्ही नंतर बोलणार.
आपण दोन शब्द आपल्या ग्रुपसाठी, आपल्या ग्रुपसाठी आपण दोन शब्द.
हा.
पिपाणी वाजलेली नाही निलूबाईची, म्हणून निलूबाई बोलते की आपण नंतर बोलूया. तर आपण हा
निलूबाईची एकदा आपल्या भाव्याची निलूबाईची पिपाणी वाजली की सणाना पिरिरी करणार मध्ये तुम्हाला नंतर मध्ये एकदम संभाषण वगैरे सांगणार मध्ये.
एकदम इसी मोमेंट लाईफ मध्ये
तर नंतर पिपाणी वाजल्यानंतर आम्ही संभाषण भेटणार.
नंतर मग ती वेळ येतं बाहेर चेन्नई आणि मुंबई.
हा हा, चेन्नई आणि मुंबईची कॉल
तो बघा, पाहू शकता भाव्या येते आपला पाठी. तो बघा एकदम हाय पाठी, फुल डिप्रेशन मध्ये आहे.
तो तिकडे आहे पार्टी आहे तो मध्ये एकदा पिपाणी वाजली पिपाणी वाजली नक्की नंतर भेटतो मग चेन्नई आणि मुंबईची जग जुगलबंदी.
नंतर त्याची पिपाणी वाजणार आहे.
तर चला नंतर भेटतो.
हा चेन्नई फॅन आणि मुंबई फॅन तुम्हाला बघायला भेटणार आहेत.
हां
असेच कंटिन्यू राहा ब्लॉगसाठी आणि असाच आमचा ब्लॉग बघत राहा, लास्ट पर्यंत बघत राहा.
हां ला हां ते नंतर
चला आतासाठी बाय बाय. आता आम्ही जातोय जरासा,
मी काय बोलतो, त्या मी आम्ही नंतर भेटण्याच्या आधी तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्या त्याच्या आधी, तर नंतर भेटतो पहिले.
नक्की करा.
चला बाय. मला टाइमपास वगैरे करून इकडे डायरेक्ट आलो होतो. आता वाजवायला चालू करतोय. स्टार्ट इकडे झाला तर नंतर वाजवताना तुम्हाला डायरेक्ट भेटतो. आज पहिल्यांदा स्टार्टिंगला वाजवायला भेटते मला. आज पोरं बाहेर आहेत तुमच्या अर्धी स्टार्टिंगला पहिल्यांदा वाजवायला भेटते मला. आज वाजवतो तर नंतर भेटतो. वाजवताना थोड्या फुटेज वगैरे टाकतो. आज आहेत पोरं थोडी काढायला फुटेज, तर टाकतो मी नंतर वाजवताना फुटेज.
तर फायनली आता आम्ही वाजवायला सुरू केलेलं आहे. बघू शकता तुम्ही सेटिंग वगैरे केलेलं आहे, झालेलं आहे, बघू शकता सगळं. आता थोड्या वेळाने वाजवायला स्टार्ट करू आपण. तुम्ही बघा, असे जॉईंट राहा.
मी तुम्हाला बोललेलो की मी स्टार्टिंगला वाजवायला भेटेल, तर कारण की परत पोरं आली जे बाहेर जेवायला बसलेली ती पोरं आली, तर ते लोक त्यांचं कॉम्बिनेशन बसतं ना, तर ते लोक त्यांनाच वाजवायला देतो मी पहिला स्टार्टिंगला. त्यांचं कॉम्बिनेशन बसला आहे, कोऑर्डिनेशन चांगला आहे त्यांचा, तर तेच वाजवतो पहिला स्टार्टिंगला. तर ते आले तर त्यांना दिला. तर मग सुयोग बोलला होता की मी शूट घेतो, तर सुयोगने शूट घेतला ना आपला, तर शूट तुम्ही बघाल सुयोगने आपला शूट आता दुसरा म्हणजे मी नाही शूट घेतलं, सुयोग शूट घेतो. तर तुमच्यासाठी सुयोग पण थोडी मेहनत घेतो आपल्या व्लॉगमध्ये, तर सुयोगची पण हातभार लागला आपल्या व्लॉगला. तर आता सगळे वाजवतो, आम्ही तिकडे इकडं बाहेर आलो आहे. तर आता वाजवून बिजवून तर परत मग थोडा वेळ दाखवतो, थोडा वाजवताना नंतर डायरेक्ट भेटतो आता.
डायरेक्ट एक स्पेशल कार्यक्रम आहे तेव्हा त्यानंतर भेटतो मग. तर ठीक आहे, चला त्या सध्यापुरती आता नंतर भेटतो, सध्यापुरती आता थांबतोय मी.
आपला पॅकअप झालाय, हे बघा सगळा पॅकअप. आजची वन साईड मचवला, थोडा हे झाला पण एकदम ओके झाला शो आपला. सोहळा एकदम वाजला, थोडा मचमच झाली. झालं दोन मिनटं दोन अं, हे झालं सगळा पॅकअप झालं. आपली परत उद्याचा उद्याचा सगळा सायकल वगैरे त्यासाठी उद्याचा चाललाय, म्हणजे उद्या सायकल कसा काय निघायचा, नवरा किती वाजता निघाला ते चाललाय. तर चला आजचा शो इथंच संपलाय. तर आज भेटूया दुसरा पार्ट, म्हणजे दोन पार्ट बनवणार आहे मी. तर हा पार्ट इथंच संपवतो, दुसरा पार्ट उद्या हळदी रनिंग शोचा दुसरा पार्ट वेगळा बनवेन. तर हळदी शोचा इथंच संपवतो. चला टाटा बाय बाय.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.